शुभ सकाळ सगळ्यांना. तर कसे आहात सगळेजण? आनंदातच असाल ना, अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज सकाळी सकाळी गच्चीवरती वातावरण इतकं सुंदर होतं ना, बघा किती सुंदर फूल आलं या झाडाला. आणि आज आहे शुक्रवार, माझा व्लॉग आहे आठवा. आज चोवीस जानेवारीचा व्लॉग येत आहे तुम्हाला. शुक्रवार असल्याकारणाने मी सकाळी सकाळी ना उंबऱ्याला हळदी चंदनाचं लेपन करून घेतलं. हळदी चंदनाच्या लेपनामध्ये काय हळद, गोमूत्र आणि थोडंसं चंदन आणि थोडंसं गुलाबजल हे मिक्स करून आणि पाणी टाकून ते आपण मिक्स करू शकतो आणि ते हळदीचं चंदनाचं लेपन आपण दाराला लावू शकतो. त्याने काय होतं, ज्या नकारात्मक ऊर्जा असतात ना तर त्या दारामध्येच थांबतात, त्या आपल्या घरामध्ये ना प्रवेश करत नाही. आणि दर मंगळवार शुक्रवार एक असं पॉझिटिव्हिटी पण वाटते घरामध्ये आपल्याला, नाही का? कारण की <clears throat> आपण जेव्हा हळदी चंदनाचं लेपन करतो तर दा आपलं एंट्रन्स म्हणजे प्रवेशद्वारच इतका सुंदर दिसतो ना की आपल्याला स्वतःला बघतच बसावं वाटतं. माझंही तसंच आहे. मी दर मंगळवार शुक्रवार हे हळदी चंदनाचं लेपन करत असते. तुम्हीही करून बघा. जर कोणी करत नसाल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आज आला असेल तर तुम्ही आजपासून सुरुवात करा. तुमची कितीही कशीही परिस्थिती असू दे, कितीही तुमच्या कामात अडथळे येऊ दे, कितीही तुमच्यामध्ये नकारात्मक नकारात्मकता साठलेली असू दे, पण ह्या गोष्टी केल्याने तुमच्यातली नकारात्मकता दूर होते आणि आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये हा आनंद दिसायला लागतो. आपलं मन आनंदी राहते. आपण देवाचं काहीही कुठलीही सेवा करू द्या, कुठलेही उपाय करू द्या, कुठल्याही गोष्टी करू द्या, ज्याने आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते, तर त्या गोष्टी खरंच करून बघा. त्याने आपल्या जीवनाचा खरंच कायापालट होतो. म्हणजे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते आहे. गेल्या पाच ते सहा वर्षापासून मी हा नियम फॉलो करत आहे. दर मंगळवार आणि दर शुक्रवार उंबरठ्याला हळदी चंदनाचं लेपन, त्यासोबत महालक्ष्मीच्या तुम्ही कुठल्याही सेवा करू शकता. या दिवशी श्रीसुक्त घेऊन तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. त्याचबरोबर जर श्रीयंत्र नसेल तर तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीवरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. महालक्ष्मीची मूर्ती देखील जरी नसेल तरी तुमची जी कुलदेवी असेल, तिचा टाक असेल तर त्यावरतीही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. याने ना <clears throat> आपल्याकडून कुल कुलदेवीची सेवाही घडते. जरी आपलं कुलदेवीला दरवर्षी जाणं शक्य नाही झालं तरी आपण घरच्या घरी मंगळवार शुक्रवार या दोन्ही वारांना जर तुम्ही जर सेवा केली तर नक्कीच कुलदेवीचे आशीर्वाद हे तुमच्या सभोवतालीच राहतात. हा माझा अनुभव आहे. म्हणजे रंकाचा राजा जरी झालेला असला आणि राजाचा रंक जरी झालेला असला तरी त्या व्यक्तीने या जर सेवा केल्या तर त्याची परिस्थिती कशीही असू दे चांगलीच होते. आणि मी तर मी तर गेल्या पाच ते सहा वर्षापासून करते, तुम्हीही करून बघा, तुम्हाला नक्कीच याच्यामध्ये काहीतरी फरक जाणवेल. आता माझा स्वयंपाक झाला, रात्रीची कढी आणि भात उरलेला होता, तर या जेवायला सगळ्यांनी आज मेथीची भाजी बनवली आहे. जेवण झाल्यानंतर मग दुपारी दुपारी कुंकुमार्चन जसं आपण सकाळीही करू शकतो, पण कसं आपल्या बायकांना फार कामं असतात घरामध्ये, तर आपलं सगळं काम जरी झालं तरी आपण म्हणजे सकाळची देवपूजा झाल्यानंतरही आपण हे करू शकतो. आता माझ्या घरामध्ये सर्व कामे मला एकटीलाच करावे लागतात, त्यामुळे मी मला जसं होईल त्याप्रमाणे त्या वेळेनुसार ॲडजस्ट करते, पण ह्या सेवा मी करतेच करते, कितीही उशीर झाला जरी तर. तर आपलं समजा सगळे कामं आटपल्याच्या नंतर आपण चार साडेचार वाजताही कुंकुमार्चन केलं तरी चालतं. कुंकुमार्चन केल्याने घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते. त्यानंतर सर्व भांडी घासून घेतली. हा मसाल्याचा डब्बा आता भरत होते मी, कारण की आज सगळे आज खूप भांडी होती घासायला आणि आज शुक्रवार असल्याकारणाने वाचन म्हणजे सेवा, महालक्ष्मीच्या सेवा जास्त असतात आणि ज्यांना पैशाची चणचण भासते, ज्यांच्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नाही किंवा लक्ष्मीचा अप जास्त खर्च होतो, तर त्यांनी नक्की या सेवा कराव्यात. तर माझा अनुभव तुम्हाला शेअर केला ताईंनो. तुम्हाला जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जाता जाता एक लाईक जरूर करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद तुम्हा सर्वांचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटद्वारे सुद्धा सांगू शकता. माझं काही चुकत असेल तर तुम्ही मला कमेंटद्वारे सुद्धा सांगू शकता. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना शुभरात्री.